नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
तळेगाव दाभाडे येथे सोलापूर धाराशिव मावळ मित्र मंडळाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव बालविकास विद्यालय तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाला. कुमारी दिशा विलास केमदारणे व कुमारी वेदांगी नारायण आसवले यांनी सीएची पदवी तसेच पैलवान सनम समीर शेख हिने महिला मावळ केसरी किताब पटकावल्यामुळे गौरवचिन्ह देऊन पाहुण्यांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आले. संस्थेचे अध्यक्ष हरिश्चंद्र गडसिंग साहेब म्हणाले, आमचे मंडळ गेली तेवीस वर्ष सामाजिक बांधिलकी जपत आहे आणि असे विविध कार्यक्रम करत आहे. यावेळी किशोर राजस सचिव स्नेहवर्धक मंडळ, श्री राजेंद्र म्हाळसकर अध्यक्ष रमेश कुमार सहानी स्कूल वडगाव हे देखील उपस्थित होते. किशोर राजस यांनी मंडळाच्या कार्याचे कौतुक केले व गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या कुटुंबीय यांनी घेतलेल्या कष्टांची नोंद घेऊन त्यांना पुढील कार्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. सोलापूर धाराशिव मित्र मंडळाचे संस्थापक सचिव रामराव जगदाळे यांनी मंडळाचा उद्देश आणि कार्य सांगितले. कार्यक्रमासाठी मंडळाचे उपाध्यक्ष अरुण वाघमारे, खजिनदार रोहन पंडित, शेख सीताराम गडसिंग, नारायण आसवले, दिलीप कदम, हेमंत गडसिंग, प्यारेलाल शेख, महेश निंबाळकर इत्यादी जण उपस्थित होते. ईश्वर ढगे, मनोजकुमार क्षीरसागर, मनोहर खुने, राहुल सुरवसे आदींनी कार्यक्रमाचे आयोजन केले. प्रास्ताविक वशिष्ठ गटकळ यांनी केले. सूत्रसंचालन बापूराव नवले यांनी केले तर आभार दत्तात्रय जाधव यांनी मानले.
धाराशिव मित्रमंडळाचं फक्त नामधारी अध्यक्ष असलेला मी आहे, ज्याची स्थापना, ज्याची घटना, ज्याचं नियोजन करणारे म्हणजे या मंडळाचे संस्थापक सचिव आमचे रामरावजी जगदाळे. या रामरावजी जगदाळेंचं या मावळाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुणाला नाव माहिती नाही असं एकही व्यक्ती तुम्हाला सापडणार नाही. जगदाळे मामांच्या प्रेरणेनं त्या ठिकाणी शिक्षण घेऊन दुष्काळी भागातनं आम्ही या ठिकाणी पोट भरण्यासाठी आलो, पण ते पोट भरण्यासाठी येताना या भागाचा कायापालट करायच्या दृष्टिकोनातून शैक्षणिक क्षेत्रामध्ये, त्यातली त्यात आदिवासी बहुल क्षेत्रामध्ये जाऊन या मावळ्यांच्या शैक्षणिक स्तर सुधारणे आणि त्यातूनच त्यांचा आर्थिक स्तर सुधारणे या उद्देशानं झपाटलेलं हे मित्रमंडळ आहे. या मित्रमंडळाचा उद्देश मी मागच्या वेळेला देखील सांगितलं की कुठे राजकीय एक दबावगट निर्माण करणं, कुठं काय करणं.
कार्यपद्धतीनं या दोघींनी जी या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे, मी असं म्हणेल की मी ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डवरती तीन वर्ष भारतीय मानक ब्युरोच्या कार्यपद्धतीमध्ये काम करण्याचा योग आला. ही केवळ आणि केवळ आत्ता जी वेदांगीनी सांगितलं की तुमच्या मनामध्ये ठरवलं पाहिजे, ते आतून आलं पाहिजे.
आई बाबा सांगतायत म्हणून आपण करणं किंवा कोणी सांगताय म्हणून करणं ह्याला महत्व नसतं. सगळ्यात मोठं महत्व असतं की आपण मनाशी एक.
बरोबर आहे. शिक्षण जगायचं कसं शिकवतं ह्याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः. तर जर तुम्ही मला चार वर्षापूर्वी, म्हणजे माझं फोर पॉईंट फाईव्ह इयर्स झाले माझी सी एची जर्नी सुरू सुरू झाली, जर त्या चार पॉईंट पाच वर्षापूर्वी जर तुम्ही मला इथेच बसवलं असतं तर मी जसं बोलले असते आणि आज मी जसं बोलतीये, हे जे बोलते ते माझा अनुभव बोलतोय. माझा जे एक्सपिरियन्स आहे, जे काही मी एक्सपिरियन्स केलं मेंटली, जे काही आपण process, we go through a process when we study. At least C A examination is a mental game more than anything else. So hard work is everything. Hard work आहे, टॅलेंट आहे, सगळं आहे, but it is more of a mental game also की तुम्ही त्या चार महिन्या पाच महिन्यात तुम्ही मोबाईल नसतो, काही नसते, एका चार भिंतीच्या एका दरवाजामध्ये कोंडलेले असतात, त्याच्यामध्ये रोज सकाळी उठून त्याच वेने अभ्यास करायचा, that is a challenge. So C A journey has taught me how to be mentally, emotionally strong and at the same time you know enjoy each and every छोटा छोटा जो आनंद असतो, जो कधी कधी आपण खूप मिस करतो. आपण खूप मोठ्या गोष्टींच्या मागे पळतो, बट आपल्या
वयोवृद्ध लोकांसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती जे हब होणार आहे, अशा एवढ्या मोठ्या संस्थेचे नियोजन प्राथमिक स्थितीत असतानाच टाइम्स ऑफ इंडियासारख्या एवढ्या मोठ्या संस्थेनं त्यांना सन्मानित केलेलं आहे. आणि मग हा आनंद कुठं शेअर केला जावा. आपले अरुण वाघमारे सुद्धा बघा, मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य पात्र आहेत अरुण वाघमारे सुद्धा, त्यांची कलेक्टरच्या सहीनं शासकीय ग्राहक पंचायतीच्या समितीवर फेरनिवड झालेली आहे. यापूर्वी तर ते राज्याच्या समितीचे सचिव होते शासनाच्या, आता परत ते कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली जी समिती असते त्या समितीमध्ये ते सदस्य आहेत. म्हणजे आपल्या मंडळासाठी अभिमानाची बाब आहे. म्हणजे हे दोघांची निवड झाली. त्याचप्रमाणे आपल्या स्नेहल बाळसराफ सर, त्याही आपल्या संचालिका आहेत मंडळाच्या, त्यांनाही या दरम्यानच्या कालावधीमध्ये दोन राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले आहेत. म्हणजे आपल्या मंडळाचे तीन पद.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.